डॉक्टर साहेबांनी खूप छान लेक्चर दिलं. त्याच्यामध्ये जीवन कसं जगायला पाहिजे, आनंदी कसं राहायला पाहिजे, कुठले कुठले छंद जोपासायला पाहिजे, हे त्यांनी खूप छान चांगलं सांगितलं. तर त्या संदर्भातच जीवन जगण्यासाठी कसं जीवन जगावं या संदर्भात एक कविता आहे 2-3 मिनिटाची, ते वाचून दाखवतो. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. वाकडं तिकडं का होईना नाचता आलं पाहिजे. वाकडं तिकडं का होईना नाचता आलं पाहिजे. हवं नको मनसोक्त खाता आलं पाहिजे. हवं नको मनसोक्त खाता आलं पाहिजे. तंदुरुस्त राहण्याकरता फिरता आलं पाहिजे. तंदुरुस्त राहण्याकरता फिरता आलं पाहिजे. क्षणाक्षणाचा आनंद लुटता आला पाहिजे. क्षणाक्षणाचा आनंद लुटता आला पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. संसाराचा सारी पाट खेळता आला पाहिजे. संसाराचा सारी पाट खेळता आला पाहिजे. हरुनिया डाव पुन्हा मांडता आला पाहिजे. हरुनिया डाव पुन्हा मांडता आला पाहिजे. सुखाच्या त्या हिंदोळ्यावर झुलता आलं पाहिजे. सुखाच्या त्या हिंदोळ्यावर झुलता आलं पाहिजे. दुःख लपवून चेहरा हसरा ठेवता आला पाहिजे. दुःख लपवून चेहरा हसरा ठेवता आला पाहिजे. जगणं पाहून मृत्यूलाही, तुमचं जगणं पाहून मृत्यूलाही प्रश्न पडला पाहिजे. जगणं पाहून मृत्यूलाही प्रश्न पडला पाहिजे.
जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे, जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. अहो, जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद परवानगी दिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद गुरव साहेब, फार छान कविता प्रस्तुत केली, फार छान.